मंडळी, आज आपण पंचामृत केक कसा करायचा ते बघणार आहोत. पंचामृतामध्ये जे जे जिन्नस वापरतो ते जिन्नस वापरून हा केक करायचा आहे. ह्या केकमध्ये केळ आणि गव्हाचे पीठ वापरल्यामुळे हा जास्त स्पंजी होत नाही, पण चवीला खूप छान होतो आणि तेवढाच पौष्टिकही आहे. रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक केळ घेतलेला आहे. चांगले पिकलेले केळ घ्यायचे आणि ते छान मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथं केळ छान मॅश झालेले आहे. आता आपण यामध्ये एक एक जिन्नस घालू. दही अर्धी वाटी, तूप अर्धी वाटी, पिठी साखर घेतलेली आहे मी पाऊण वाटी. तुम्हाला जसा गोड हवा असेल केक त्याप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. मध एक चमचा. केळसुद्धा आपण घेतलेले आहे ते सुद्धा गोड असते, त्यामुळे साखराचे प्रमाण ब तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे आपण मिश्रण छान फेटून घ्यायचे आहे. आता यामध्ये दूध एक वाटी घालायचे. दूध घातल्यानंतर सुद्धा एक मिनिटाकरता आपण हे मिश्रण छान फेटून घेऊ, म्हणजे सर्व जिन्नस एकजीव होतील. यामध्ये आता एक वाटी गव्हाचे पीठ वापरायचे आहे. मैद्याऐवजी मी गव्हाचे पीठ वापरले आहे, जेणेकरून आपला हा केक पौष्टिक होईल. आता पुन्हा हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊ आणि दोन मिनिटाकरता फेटून घ्यायचे. फेटताना एकाच डायरेक्शनने हे मिश्रण फेटायचे असते. यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेले आहे. गोड पदार्थ करताना चिमूटभर मीठ अवश्य घालावे. आता यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. ह्याच्यावर किंचित दूध घालून दोन्ही मी ॲक्टिव्ह करून घेते आणि मिश्रण पुन्हा फेटून घेते. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर पीठ हलके होते, फेटताना ते लगेच जाणवते. आता पूर्वतयारी म्हणून मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यावर हे स्टँड ठेवलेले आहे. तसेच केकच्या भांड्याला तूप लावून पीठ लावून डस्टिंग करून घेतलेले आहे. आता केकचे मिश्रण या डब्यामध्ये आपण काढून घेऊ. मिश्रण पूर्ण डब्यामध्ये काढल्यानंतर हे अशा प्रकारे भांडे टॅप करायचे. आता हे केकचे भांडे मी कढईमध्ये ठेवत आहे. कढईवर झाकण ठेवून लो फ्लेमवर चाळीस मिनिटाकरता आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे.
चाळीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला केक बेक झालेला आहे. कडेनं तो भांड्यापासून सुटलेला आहे, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. आपण एकदा सुरीने पण बघू. बघा, मी सुरी केकमध्ये पूर्ण आतपर्यंत टोचून बघितली आणि बाहेर काढल्यावर सुरीला काहीही लागलेलं नाही, याचा अर्थ आपला केक तयार आहे. गार झाल्यावर केक मोल्डमधून बाहेर काढायचा. आपला पंचामृत केक तयार आहे. दूध, तूप, दही, साखर आणि मध हे पाच घटक वापरून आपण हा पंचामृत केक तयार केलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला लाईक, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.